हा जो तीव्र निषेध होतोय तो आता रस्त्यावर आणण्याची वेळ आली आहे आणि ते आपल्याला दिसतंय आज badlapurमध्ये जे काही घडतंय आणि अतिशय ते रास्त आहे जे काय होतंय. मला असं वाटतं एकतर होम मिनिस्टरनी राजीनामा तर द्यायलाच पाहिजे. समाजाने ठोस भूमिका, आता समाजाने सगळं हातात घेण्याची वेळ आली आहे का? आणि समाजामध्ये मधूनच आता ठोस भूमिका, कारण का राज्यकर्त्यांवर प्रशासनावर आता काही भरोसा राहिला नाहीये, त्यांच्यावर अवलंबून राहून फारसं काहीच होणार नाहीये. हा जो तीव्र निषेध होतोय तो आता रस्त्यावर आणण्याची वेळ आली आहे आणि ते आपल्याला दिसतंय आज badlapurमध्ये जे काही घडतंय आणि अतिशय ते रास्त आहे जे काय होतंय. मला असं वाटतं एकतर होम मिनिस्टरनी राजीनामा तर द्यायलाच पाहिजे, पण किती दिवस अजून हे चालणार आहे? पब्लिकली त्या माणसाला काय करायचं अशी वेळ आली आहे. म्हणजे एवढा राग आज आम्हाला सगळ्यांना वाटतोय. आणि फास्ट ट्रॅक कोर्ट्स लवकर होऊन जेव्हा नोंदच होत नाहीये तेव्हा ही मानसिकता अशी विकृत मानसिकता वाढतच जाणार आहे, कारण का वरून समर्थन मिळतंय, मग नेमकं करावं तरी काय, महिलांनी जायचं तरी कुठे?